आंतरराष्ट्रीय प्रार्थना योग मंडळ या संस्थेला मी धन्यवाद देते, कारण त्यांच्या योगाने इथं नेहमी कुठले ना कुठले कार्यक्रम घडत असतात. आता हा कार्यक्रम तुम्ही बॉडी बॉडी प्लस ना Bodify वेदना Bodify मोफत बॉडी प्लस therapy तुम्ही इथं देत आहात आणि ह्या थेरी थेरपीमुळं म्हणजे प्रत्येकाला असे वेगळे वेगळे अनुभव आलेले आहेत.
बॉडी हां Bodify.
माझा अनुभव म्हणाल तर माझी पचनक्रिया सुधारलेली आहे व्यवस्थित असे, आणि जे काम करताना जो थकवा जाणवत होता तो थकवा थोडासा आता कमी वाटू लागलेला आहे. ह्या दोन गोष्टी माझ्यासाठी म्हणजे घडलेल्या आहेत. प्रत्येकाच्या बॉडीला वेगळे वेगळे असे अनुभव येतात, ते माझ्यासाठी हे दोन अनुभव आहेत.
आणि तुमचं नाव सांगता का संपूर्ण?
हां, माझं संपूर्ण नाव अंजली शिवशंकर जाधव आहे. मी गांधीनाथा रणजी विद्यालयामध्ये सहशिक्षिका म्हणून काम करते आणि ह्या थेरपीचा मला खूपच छान उपयोग झालेला आहे.
किती दिवस झाला मॅडम हे therapy घेताय तुम्ही?
एक आठवडा झाला ही therapy मी घेत आहे.